घे इकडे.
तर हाय गाईज, आज आपण जाणार आहोत आत्याकडे वाकवलीला. तर चला जाऊयात. आज आमच्याकडे लाईटही नाही आहे, पण तरी पण मी आता गुड्डूला फोन केलेला आहे. तर चला जाऊयात. आणि माझ्या मागे ब्लॉगिंग करते आहे माझी बहीण सांज. तर चला, तर स्कार्फ बीप घेऊया कारण खूप गरमी आहे.
ए गाड्यांचं काय झालं?
मी काय घेतले?
पेट्रोल पंपात आलो आहे आणि सम्मा भरतोय पेट्रोल.
हे हवा भरलीस काय?
ए गीता की गीता काकीने नजरेचा टिक्का लावून बनवलं. कुठे आत्या? आली आली.
आत्याला भेट लवकर, लवकर भेट, लवकर भेट.
कशी आहे?
मी बरी आहे.
काय करायला बसला?
आत्या घर मस्त बांधलंय.
बाहेर मी कडी लावून घेणार होता.
हो मामा, बरे आहेत ना?
हो, बारीक झालात.
हा गुड्डू
हा बाई, केवढा मोठा भेळ आणला नाही आपण.
ब्रँड आहे.
हे कोणाचे ब्रँड आहेत?
मला याने पाठवलं होतं हे.
हा, हे पाठवलं होतं, हे आम्ही बघितलं होतं.
केल्या केल्या पाठवलेलं.
अजून चार पाच ह्याच्यामध्ये.
थांब आत्या, ग्लास बघू दे आम्हाला.
भारी आहे.
हे ग्लास
बॉटल पण आहे ती. हा?
हे तीन आणून ठेवले बरोबर. चार आहे, चार आहेत बरोबर. चौघांना चार.
सर्व घरभरणीतच घेतलेलं.
हा.
हो, सगळं नवीनच घेतलं.
मांडणी पण भारी छोटी.
प्रत्येकने आणला मुंबईतनं.
हा.
गॅस पण नवीन, सर्व नवीन.
तुला काय करायचं त्याच्यावरती?
एवढीच एवढाच वेळ आहे. कसली यातली? हे तिकडे ठेवायला पाहिजेत.
हो.
एक बरं झालं त्यांनी हे दाखवलं चौकडी टाकून.
चला वरती, चला वरती.
जिना मस्त झालाय.
हा, खरंच मस्त आलं.
बाय.
शूटिंग कर.
लुक देतो ना.
हे सगळं गडबडीत लावल्यानंतर परत काढल्यानच नाही.
हे सगळं लाकडाचं आहे काय?
कशाला काढायला
हो, काढतेस तोपर्यंत नवीन आहे तोपर्यंत ठेवा.
हा.
लाकडाचं आहे सगळं.
हा.
गुड्डू पेंटर इथे आडवा असा हे आहे बेड, सोफा सोफा तो असतो तो आडवा वाला.
एक वेळ राहील.
आता इथे फोटो काढला ना तुम्ही.
अरे, हे अख्खं हे होईल, काय बोलतात त्याला, इथे काय बोलतात, प्रोग्राम होईल तुमचा एक.
हा.
पण पण तुला
ते विंडो बनवाय दिले, ते अजून बनवलं नाही, कचरा आहे सगळं.
ते नाही मला ते वाटत नाही आहे नाही बनवलेली आहे ती.
बाय सायशी, बाय सायशी.
बघायले
ते पण वरती तोरण आहे, ते चौदा एप्रिल लावलेलं लय भारी वाटत.
हा, चल. इथे वर.
हे घेवडा आता काढून टाक, बस झाला.
भारी वाटते पण
घेवडाचा झाला, घेवडा झाला, गेला, सुकला तो आता.
तुला अशी
काय पावलं काटलं कुठलं इकडनं या.
अरे अरे, पुढून इकडनं रोड आहे पुढून.
नाही, मी त्या मांजराला बघत होतो, चावतो काय ते.
म्हणे
त्याच्या मामींचा ऐकतो, त्याच्या सॉरी त्याचा ऐकतो.
घर बघ किती छान आहे.
सारवलंय ते बघ.
अरे वा, खरंच छान रे, एक नंबर.
महेंद्र अनंत तांबे पोलीस पाटील कोण?
कोण माहिती नाही तुला? मामा.
मामा.
मामा पोलीस पाटील.
मामा.
कोण?
काय हल्लंय?
तो बोलतो महेंद्र अनंत तांबे कोण?
कोण? अरे, गुड्डूच्या पप्पा.
होय.
हा सम्यक नवीन आलाय.
तो बोलतो महेंद्र अनंत तांबे कोण?
आजी. आजी मला.
त्याला किती वर्ष झाले असतील? दीड वर्ष झाले. फरशी आहे घरात.
गुड्डूचा मांजर होका काय आहे? मांजर आहे का हुका आहे हा?
तुम्ही आलंच नाही ना कधी. ते पण फणस.
त्यांची गेट बघ, फार छान आहे ना.
मस्त आहे, फार छान आहे.
हा रस्ता आहे काय?
सरळ गेला ना बाहेर कुठे पडतो? बाहेर तिकडे डायरेक्ट तिकडे गेला. इकडे कुठे निघणार?
नाही, इकडे कुठे कोण नाही.
हा सरळ हायवेला बाहेर पडतो.
हो.
घर घर का असे म्हणजे माणसं माणसं
घर घर नाही घरा घरा
नाही, घरातले कोण पण चालले. मी दुकानात असेल, आम्ही वाकोले झाले रात्री असं.
मस्त लागतो तो केसर आंबा.
तो काय माहित केसर केसर
हा ह्याचा आहे का? तोतापुरी आहे का?
काय रे माहिती आपल्याला.
छोटे छोटेच म्हणून बोललो. अ, जाऊया ना तुम्ही. पडला माझ्या
काय अगं
ते त्यांच्या गाडीवरती ठेवू नका, इकडे राहू दे, आमच्या इकडे आम्ही दोघं कसं जाताय साकोली मार्गे कसं
त्यांच्या इथं पुढं दे, त्यांच्या इथं पुढं दे. आलो होतो जरा बरं वाटतं, पण ते उशिरा आली होती काय.
लवकर येऊ आता. आता मंगळवार येणार.
काय आहे? फणस.
तुझा कवर घे
प्रतीक
फणस.
फोनचं संध्याकाळ
तुला हे पाहिजे बाहेर?
हा हा मला पाहिजे ते.
पोचला राहिला ग बघ बघ या मा.
येऊ आहे का?
आत्या आत्या काळजी घे.
अगं आणखी पाहायला होता.
हो हो मी या सांगा मग.
मोठी पॅन्ट मोठा
तर रस्त्याने जाता आता करवंद करवंद काढूया या. हे हळू
ए हळू सम्यक हळू.
कच्ची आहेत यार, पिकली नाही आहे.
भारी आहेत.
ए कच्ची आहेत मिनिटात.
भारी आहे, कच्ची आहेत पण हे कच्ची आहेत, हिरवी नाही.
करवंद वेचते.
पकड पकड.
हायवेवर.
हे करतो मेन्शन प्रो रायडर्स.
कसं घर मस्त
मस्त आहे. साराच पण घर मस्त आहे, बाहेरून बघितलं मी आता.
आलो आहे आणि बघा आमच्या कुत्र्याला कोणीतरी काहीतरी केलं आहे. कुत्रा इकडे बघ, ढिंगा इकडे बघ.
हे दादा, तरी पण पेट्रोल संपलं नाही अजूनपर्यंत.
ए पण जरा नाटके आहे, हे समज.
हा व्लॉग आपण इथे संपूया. चला बाय बाय. त्याची बाय बाय कर.
Bye bye.